हत्तरसंग कुडल येथील भिंगेवस्ती पूरग्रस्तांना माजी उपसरपंच यलगोंडा पाटील यांच्याकडून भोजनाची व्यवस्था. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना आणि नदीला पूर आल्याने अनेक शेतकरी व वस्तीवर राहणाऱ्यांचे खूप नुकसान झाले आहे. त्यापैकी कुडल गावातील भिंगे कुटुंबीय व मुस्लिम वस्ती हे कुडल गावापासून 2 किलोमीटर व मंदिरापासून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या भिंगे वस्ती येथे पूर आल्याने गावाकडून व मंदिराकडून दोनही बाजूने संपर्क तुटला आणि भिंगे वस्तीवर असलेल्या 8 कुटुंबांचे वस्तीजवळ पाणी शिरल्याने आणि सतत पडणाऱ्या पावसामुळे त्यांना कुटुंबासहित वर असलेल्या कुडल कल्लकर्जाळ रोडवर यावा लागला. हे लक्षात येताच कुडलचे माजी उपसरपंच यलगोंडा शामराव पाटील यांनी त्या कुटुंबासाठी 2 दिवसाची जेवणाची व ज्यांनी उपवास आहे त्यांच्यासाठी फराळाची व्यवस्था करण्यात आली. या कामासाठी त्यांना गुड्डूभाई बिराजदार, इसाक पाटील, अनिल बगले, अमित बगले, अल्लाउद्दीन पटेल, फतरुद्दीन बिराजदार, प्रवीण पाटील, कचरू वस्ताद, खाजप्पा सूर्यवंशी या तरुणांनी वस्तीवर जाण्यासाठी रस्ता नसताना चिखलातून बैलगाडी करून रसद पुरवले. ह्या सर्व कार्यासाठी आजूबाजूच्या गावातून कौतुक होत आहे. भिंगे कुटुंबीय सुद्धा या कार्याबद्दल आभार व्यक्त केले असून या सहकार्याबद्दल त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघायला मिळाला. तसेच पुरामुळे जनावरांना सुद्धा चाऱ्यासाठी खूप मोठा प्रश्न उभा आहे. त्यासाठी देखील गावकरी आणि प्रशासनाने चारा उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी होत आहे. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, हत्तरसंग कुडल, भिंगेवस्ती.
मी खाजप्पा नागाप्पा सूर्यवंशी, कुडल येथील रहिवासी. तर आपल्याला माहिती आहे की भीमा आणि सीना या दोन नद्यांनी जे काय आपल्या सोलापूर जिल्हाच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर जे काय धुमाकूळ घातलेला आहे, ते आपल्या बळीराजांना कितीतरी मोठं संकटाला सामोरे जावं लागतोय. अशाच पद्धतीने आपल्या कुडल गावात सुद्धा अशाच काही भिंगे परिवार असू द्या किंवा काही मुस्लिम परिवार असू द्या, तर त्यांना एका संकटाला म्हणजे खूप म्हणजे त्यांच्या वस्तीवर पाणी आल्या कारणाने त्यांना खूप मोठी असे हालाहालत होत आहे. त्याच्यासाठी आज आपल्या कुडल गावचे माजी डेप्युटी सरपंच यलगोंडा शामराव पाटील यांचे चिरंजीव प्रवीण पाटील पुण्यात राहून, प्रसन्न पाटील यांनी पुण्यात राहून सुद्धा गुडूबाई त्यांच्याशी चर्चा झाल्या असता त्यांनी रसद पुरवलेला आहे. काही आपल्या गावातील तरुणांनी, जसे गुडूबाई असू द्या किंवा इसाक पाटील असू द्या, अमित बकले असू द्या, असे बरेचसे युवक त्यांनी सगळं जे काय आहे त्यांनी आपल्या बैलगाडीनं तिथं गावातनं सुद्धा इथं रसद आणण्यासाठी अन्न, दाल चावल किंवा काही नवरात्र असल्याने फराळाचे फराळ सुद्धा आणलेले आहे त्याच्यासाठी. आणि कर्जल कर्जाळ आणि नदीचा जो काय रस्ता आहे भरपूर पाणी असल्याने पूर्ण बंद झालेला आहे. त्यामुळे असं गावात फिरून बैलगाडीनं चालत सगळ्यांनी घेऊन इथं आलेलं आहे. इथं बघताय तुम्ही सगळं भिंगे परिवारातील सगळे फॅमिली कुटुंब आहेत, ह्या लहान लहान लेकरं आहेत, ज्यांनी शेवटी आम्हाला हे शेतकरी मायबाप स्वतःला खुद्दार असो, स्वतः उपाशी राहू शकतो, पण कोणाकडे झुकणारा हा शेतकरी मायबाप नाही आहे. तर हे सगळं बघून 3-4 दिवस झाले तरी भिंगे कुटुंबीय कुठेही गेले नाही, स्वतः रोडवर जाऊन स्वतः करून आता सुद्धा इथं वर इथं रोडच्या खाली स्वतः करून खायला लागले. तरी ह्या गावातल्या लोकांनी येऊन त्यांना मदत रसद पुरवले, त्यांचं मी मनापासून आभार मानतो. तसेच काही म्हणजे प्रशासन असू द्या किंवा काही लोकांना असं वाटतं की कुडल गाव सुरक्षित आहे, जरी गाव वर असला तरी कितीतरी असे दोन नदीचा संगम असल्या कारणाने पूर्ण जे काही शेती तुटके मुटके जे काही एकर असू द्या, 2 एकर असू द्या, 3 एकर असू द्या, पूर्ण नदीमध्ये पूर्ण बुडालेले आहे. कितीतरी जनावरे आहेत, वस्ती पूर्ण बुडालेले आहेत, कितीतरी जनावरे आहेत, त्यांचा प्रश्न खूप गंभीर आहे. आमचे छोटंसं गाव असलं तरी 3-3 डेरे आहेत, जनावरं आमच्याकडे भरपूर आहेत, त्यांना जनावरांसाठी चारा नाही आहे, त्याला कोण जबाबदार? याच्यासाठी मी फक्त एकच रिक्वेस्ट करणार आहे, प्रशासन असू द्या किंवा जे काय कारखाना जे ऊसावर जे कारखाने एवढे दिवस घेऊन गेले त्यांनी सुद्धा आमच्यासाठी काहीतरी करावं. ज्यांनी ज्यांनी आता संगमादेवी असू द्या किंवा ब्रह्मदेव नगर असू द्या, सगळीकडे तिथं मोठं कुटुंब आहेत, पण तिथं सुद्धा 4-5 किंवा 10 कुटुंब असले तरी त्यांना सुद्धा गरज आहे. सगळ्यांनी ज्यांना ज्यांना हे बघतील त्यांनी सुद्धा हे जनावरांसाठी असू द्या किंवा काही वस्त्यासाठी असू द्या, सगळ्यांनी ज्यांना जेवढं शक्य चारा असू द्या किंवा अन्न असू द्या, जेवढं तुम्हाला शक्य आहे त्यांनी मदत करावं आणि माणुसकी म्हणून आपलं जे काय समाजासाठी आहे ते कर्तव्य त्यांनी करावं. आणि या फॅमिली त्यांनी नाव काही उल्लेख करू नये असं त्यांनी म्हटले होते, फक्त उल्लेख करण्याचा एवढंच हेतू की दुसरे सुद्धा त्यांना इन्स्पिरेशन होऊन त्यांनी सुद्धा पुढे येऊन काय गरीब लोक असू द्या किंवा चारा किंवा जनावरांसाठी सगळेजण पुढाकार घेऊन त्याच्यात ना पक्ष असू द्या ना जात असू द्या ना धर्म, फक्त एक माणूस म्हणून आपण सगळे येऊया आणि एक आत्ता जे काय संकटामध्ये पुरामध्ये पूरग्रस्त आहे त्यांना वर आणण्याचा आणि धीर देण्याचा आपण करूया, एवढंच बोलतो. धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.